ऑनलाईन गेमिंगपासून लांब राहा, त्यात आर्थिक जोखीम आहे असं वारंवार सांगूनही अनेक तरुण या ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेलेले दिसतात. यातून काही तरुण अक्षरशः रस्त्यावर आलेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. असाच काहीसा प्रकार सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डुवाडीतल्या तरुणाबरोबर घडल्याचं समोर आलंय. या तरुणानं ऑनलाईन जुगारात 90 लाख रूपये, 6 एकर जमीन, 2 तोळे सोनं गमावलंय. आता हरलो, पुढच्या वेळी जिंकेल या नादात त्यांनी सर्व संपत्ती हातची गमावली आहे. आता त्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिला नाही. बालाजी खरे असं या तरुणाचं नाव असून त्याचं शिक्षण 8वीपर्यंत झालंय. त्याच्या कुटुंबात 9 जण आहेत. घरातली ही लोक बाहेर कामाला जातात. घरची 12 एकर शेती होती, मात्र जुगारापोटी त्यानं ही शेती हळूहळू विकली. गेल्या 2 वर्षापासून तो हा ऑनलाईन जुगार खेळतोय. दिवसभर त्यासाठी तो मोबाईलवर असायचा, पण त्याला त्यात कधी पैसे मिळाले नाहीत. उलट त्याला पैसे गमावण्याची वेळ आली. चक्री गेम हा एक ऑनलाईन जुगाराचा प्रकार आहे, ज्यामध्ये खेळाडूंना झटपट पैसे जिंकण्याचं आमिष दाखवलं जातं. परंतु अनेक वेळा हे आमिष फसवणुकीत परिवर्तित होतं. त्यामुळे अनेक तरुण आर्थिक अडचणीत सापडतात. बालाजी यानं हा गेम खेळण्यासाठी एजंटला लाखो रुपये दिलेत. हा खेळ खेळण्यापूर्वी त्याला पैसे या एजंटला द्यावे लागत होते. ते पैसे तो ऑनलाईन ट्रान्सफर करायचा, त्यानंतर त्याला हा गेम खेळता येत होता. नेहमी पैसे गमावणाऱ्या बालाजीला आपण एक दिवस जिंकू आणि गेलेले सगळे पैसे आपल्याला परत मिळतील या आशेनं तो खेळत राहिला. गेलेले पैसे सोडा, होते तेवढे पैसे जमीनही त्यानं या नादात गमावली. या प्रकरणानंतर आपली फसवणूक होत असल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं या प्रकाराबद्दल पोलिसात तक्रार केली. स्थानिक पोलिसांनी तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. तसेच रायगड जिल्ह्यातही अशा ऑनलाईन जुगाराच्या प्रकरणामध्ये वाढ होत असल्याचं निदर्शनास आलंय. अशा ऑनलाईन जुगाराच्या प्रकारापासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही झटपट पैसे मिळवण्याच्या आमिषाला बळी पडू नका. जर अशा प्रकारच्या जुगाराची माहिती मिळाली तर तात्काळ स्थानिक पोलिसांना कळवा.